नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेवंती झेंडूचा भाव वधारला. त्यानंतरची बातमी आहे, महावितरणने ओलांडला सौर कृषी पंपाचा पन्नास हजाराचा टप्पा. त्यानंतरची बातमी आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, केंद्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावर घेतला निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, साखरपट्टा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपसह शरद पवार, राहुल गांधी मैदानात. त्यानंतरची बातमी आहे, तेरा हजार शेतकरी कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत. त्यानंतरची बातमी आहे, किसान रेल्वेसाठी सोमवारी शेतकरी संघटनेचे आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात आठ दिवसात अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरला फटका. त्यानंतरची बातमी आहे, एकाच शेतकऱ्याला दोन वेळा पीएम किसानचा हप्ता, राज्यातील चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांवर होणार कारवाई. त्यानंतरची बातमी आहे, सततच्या पावसामुळे कपाशीचे बोंडे काळवंडली. त्यानंतरची बातमी आहे, बाजरी कांदा लागवड घटणार, मक्का तेलबिया पिकांकडे कल. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात तासगावात गारपीट, वाऱ्यांचा द्राक्ष बागेला फटका. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीची माहिती बहात्तर तासात विमा कंपनीस कळवा, कृषी विभागाचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनसाठी लातूर जिल्ह्यात चौदा खरेदी केंद्र मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी अर्थसहाय्यासाठी ई के वाय सी करून घ्यावी, कृषी विभागाचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी सात जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मदतीची रक्कम. त्यानंतरची बातमी आहे, अकोला जिल्ह्यात केळी दर सोळाशे रुपयावर स्थिर. त्यानंतरची बातमी आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरीचे पैसे आज जमा. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, द्राक्षासोबत खरीप पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या नऊ हप्त्याची तरतूद, अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात सोयाबीन, मूग आणि उडदाची दोनशे नऊ केंद्रावर केली जाणार हमीभावाने खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन, कपाशी, तूर पिकाच्या पंचवीस टक्के अग्रिमसाठी अधिसूचना. पंतप्रधान pik vima योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती या जोखमी अंतर्गत परभणी जिल्ह्यातील सर्व बावन्न मंडळातील यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी, तूर पीक विमाधारक शेतकऱ्यांना संभाव्य विमा परतावा रकमेच्या पंचवीस टक्के मर्यादित अग्रिम रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले असून सोमवारी त्याबाबतची अधिसूचना काढली आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.